तुम्ही पण बोला.
आता जय जिजाऊ, जय शिवराय.
गाडीतला गॅस.
तर आता आम्ही आलेलो आहेत टोल नाक्यावर. तर इथं हे बघा, आता पूर्ण यांनी खाली आम्हाला कुठल्याही प्रकारचं हे दिलेलं नाहीये. आणि हे बघा, आम्ही समोर आमच्या गाड्या थांबलेल्या आहेत आणि त्यांना हे भाकरी अडवत आहेत.
अरे ऐका ना जरा.
हे बघा.
50 गाड्या मागून येईल. येऊ दे ना.
हे साहेब म्हणतात की आम्ही जाऊ देणार नाही, तुम्ही कोणालाही बोलवा आणि काहीही करा. तर हे बघा, हे साहेब पण रेकॉर्डिंग करतायत. इथून कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आम्ही सकाळी फक्त जेवण आणायला गेलो होतो, कारण आम्हाला जेवण आम्हाला पोहोचलेलं नाहीये मुंबईमध्ये. आम्हाला कुठल्याही प्रकारची सोय नसल्यामुळं आम्ही जेवण आणायला गेलो होतो. तर आम्हाला हे पोलीस बांधव अडवत आहेत आणि आम्हाला पुढे जाण्यासाठी रोखतायत. तर तुम्ही बघा, कोणी घातली नाही सर.
सांगतो ना त्यांना.
आम्ही एवढे, आम्ही बी मराठा आहेत, आम्ही असं वागत नाहीत.
मला धक्का लागला.
साहेब, रेकॉर्डिंग चालू आहे ह्याच्यात जर ऐक.
त्याला मी 27ला मुक्कामी लोक बिचारे माझ्या गरीबाचे लोक माझ्यावर जेसीबीनं फुलं टाकली. माझे पुरे कपडे जे भरलेले आहेत ना, हे फुलाने भरलेले. त्यात कोणाला तरी वाटलं की पाठीमागून आता जीपीत काय असतं, शीट असत आणि त्याच्यावरती माझ्या इतके फुलं पडत होती, इतके हा इतके फुलं पडते. मग आता ते कवर काढावं, मी वर उभा राहतो गाडीवर आणि ते फुलं काढायचे सोडून पटकन बसतो, कारण कचरून जातो ना. त्याच्यामुळं काही ना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं. अरे परळीवाल्याची काय अरे तुला सांगतो, आवाज कमी करून आणि तो माहिती घेऊन जाईल, चल उचल. तुला फुकट फुकट नाही पैसे देतो, तुला पैसे पाहिजे तर सांगायचे देतो, नाही उचल कोणी. मला उपोषणाला बहुत त्रास होतो बोलायला. चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या बोलत जातो, तू त्याच्यात नाटकं करतो. तुला काय परवानगी वाटलं तर ते साऊंड आणायचं आम्ही कसं कसं तिकडून गावाकडून आमचं लगेच इकडे टाकतो आम्ही. कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू. पण ते 50 लाख तर तेच सांगायला. आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा 50-50 जे शिकायला लागलं होतं 30-40 जाग्यावर, 30-40 जाग्यावर म्हणतो मी. मग आता ते शिकावर पिवळं होणार ना, ती परळीची काय वाटतं उरल्या सुरल्या थोडी आता मग मोक्यात जायची राहिली. त्याला वाटतं अरे ते पिवळं नाही, थोडंसं पिवळं आहे आणि मला आता आंदोलनात माघारी म्हणजे तुमची बघा जिरी तुम्हाला सगळ्यांना तुमचा कोण कोण बॉस आहे ना त्याची तशी मी आता हाकायला होतं झेंडे तुम्ही थोडा तुम्ही माया नादी लागू नका. मागे सांगितलं होतं मी तुम्हाला दोघाला माया नादी नादा लागल्यामुळे तुमच्या आठ जेलात घातले. पुन्हा जर माया नादी लागता तर सुपडा सापच करणार तुमचा. ते आता म्हणजे मला माहितच नाही, मी त्या बारीकेच्यावर ध्यान पण देत नाही, मी याची लढताना ध्यान बी देत नाही. पण आता मी असा माणूस आहे, मी तोंड धुत नाही, आंघोळ करीत नाही, बसतो असाच बसतो, ओरिजिनल उपोषण करतो. तोंड धुतलं, पैसे सपका हाणला, उची पोटात झोडलं आणि जातो लोकांना असं बसलो, आयो लय दुखत आहे. असे भंगार चाले आपण करत नाही. ओरिजिनल आला असं बसलेलं आहे. कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही. म्हणजे आता सांगायला लागले कोणतरी म्हणतंय मला आताच ना, आता खेळलाच ना, मला मला माघारी म्हणजे तुम्हाला काही नसतं मा किरेश्वरा काढून ठेवा पोरं ते कोण कोणचे तर. हा तुमच्या नेत्याच, तुमच्या नेत्या ध्यानाला लावलं तर आपण नाव मनोज जरांगे ठेवा. तो खरं खरंच त्यांची धावा पाहिजे खरोखर का तो कधी हाकायला लावले.
तुमचं नाही, आता तुम्हाला हाणायला लावतो आणि काही नाही, ते फुलं येतो, तो फुलं आहे हे बघा. अरे अरे हे बघ, हे फुलं आहे, फुलं आहे का? आणि आतून तर दिसत का? बघ रे म्हणा तुझ्या बापाला बंगल्यावर घेऊन यावं पुढे पाहिजे झाल्यावर फळ्या झाल्या. तुपल्या नेत्याला दाखवायचं असेल तुला ते पिवळं कशात झालंय आणि दाखवा. ते भंगार काही जशी यांचं वगैरे झालं नाही. तुमचं ना हे असल्या खराब पोरांमुळे ते दोन नेते एक संपला त्यातला आता एकच राहिले. यांच्या असल्या वागणुकीमुळे ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले. हे टोळी आहे ना, त्या टोळीमुळे सगळे संपायला लागले. ठीक आहे, पण टोळी संपली का नाही बघतो, थांबतो आज.
शिवाय राहत नाहीये.
बोला, काय होतं? नाही हो, त्यांचा फोन आला. माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव साहेबांचा, दानवे साहेबांनी बोलायसाठी फक्त काळजी घ्या तब्येतीची, आम्ही राज्यभरात त्यांच्या सोबत आहे, तुमच्या मागण्यांच्या सोबत आहे. दुसरं काय आवड मुंबईत पण आम्ही तुमच्या सोबत आहे, पूर्ण मुंबई शहरात, महाराष्ट्रभर बी सोबत आहे. असंच म्हणले, आम्हाला गरिबाच्या लेकराची जाण आहे, गरीब मोठे झाले पाहिजे, एवढंच काय ते बोलले. 4-5 मिनिटं बोलले असतील. पण हा माय तुमचं लय भारी ते कसं नाही जोक नाही. एवढा मोठा समाज आलेला त्यांना थोडं अप्रूप वाटलं, म्हणजे आपल्या तिकडच्या भाषेत इकडच्या भाषेत आपल्याला काय म्हणतो ते उल्हास वाटलं की एक गरीबाचं पोरगं आणि खरंच मुंबईत सगळ्या कोपऱ्यात मराठी येतात, त्यांची इतकी शिवसेना सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यात शहर, त्यामुळे त्यांना माहित असेल अमुक अमुक कोपऱ्याने मराठीचे पोरं इकडे येतात सर्व मुंबईत. आता मी तिथं बसल्यामुळे मला नाही दिसू शकत, तर त्याला दिसलं असेल तर ते सांगत होते. अचानक वाटला म्हणे एक गरीबाचं पोरग इतके करोडो लोक मुंबईत येऊ शकते बा, हे विचार करण्याची गोष्ट आहे. सरकारने विचार केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
आम्ही 15 किलोमीटर पार्किंग आता फायनली आलो.
अरे पत्रकार परिषद चालू आहे. हा
थोडं थांबा, पत्रकार परिषद आहे. थांबता का नका?
दादा, तुमच्या भेटीला उद्धव ठाकरे येणार आहेत का, असं काय म्हणाले का?
नाही, ते मला नाही. देवेंद्र फडणवीस साहेब नाही, नाही. अरे मी लगेच सांगितलं असतं का कोणाला? अरे पण देवेंद्र फडणवीस साहेबांचा दुसरा विषय काढण्यापेक्षा त्यांनीच त्याला यावा. त्यांनी सांगा, गरीबाचं दुःख कमी जावं, मागवलं करतो, गरीबाचं लेकराला काय केलं? आणखीनच संधी दिली मी. पुढं पुढं कळण्याला काय आहे? आणि त्यांनी 7 दिवस, 7 दिवस, शनिवार रविवार पुढचा नको देऊ नये. अख्ख्या मुंबईकडे येणार, अख्ख्या महाराष्ट्रात येणार, पूर्ण मुंबईकडे येणार. आणखी 6-7 दिवस काय नंतर कोणी मागे जात नसतं कोणी.
उद्धव ठाकरेंवर भाजप टीका करतात की उद्धव ठाकरे सत्तेत असताना त्यांनी आरक्षण दिलं नव्हतं, त्यांचाच तुम्हाला फोन आला होता. तुमची काय भूमिका आहे यावर?
त्यांना दुसरं काही आलं का? भाजप म्हणजे स्वतः भाजप म्हणण्यापेक्षा भाजप चांगलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांना याशिवाय काही आलं दुसरं? ते देणार, हे देणार, ते देणार म्हणून तर तुम्हाला लोकांनी निवडून आणलं ना. आणि निवडून आणलं मग आता तुमचं देणं का म्हणजे शेतकऱ्याचा वासुदेव केला, मराठ्याचं तसं केलं, धनगराची नोकरी वाट लावली, ओबीसीचे तसे हाल आहेत, लाडक्या बहिणीचं पिक्चर नका. हे काय फोडाफोडी कुणीही करू शकत. दुसऱ्यांनी निवडून आणायचे आणि आणले दुसरे घेऊन जायचे, कुणीही करू शकतं याच्या जीवावर, कुणीही करू शकतो, कुणीही पण. स्वतः निवडून आणावं तेच लोकांचे मनाची करायचं, दुसऱ्याचे कुणी पळून घेऊन जाईल, त्यात काय मालकांनी?
नाही, तुम्ही काय म्हणाले त्यांना? ते बोलले असं, तुम्ही काय म्हणाले? कारण काय झालं, विरोधी पक्षाची भूमिका नेमकी काय आहे हे एकदा स्पष्ट करा, असं सगळे सत्ताधारी म्हणतायत.
नाही होत.
तुमचं काय बोलणं झालं, तुम्ही काय सांगितलं? काही बोलले का?
आमची मागणी ओबीसी आहे.
त्यांना उद्धव ठाकरे यांना काय बोलले का?
हे विषय नाही झाला, पण ते म्हणले आम्ही सोबत आहे. त्याचा अर्थ काय? काय हो? त्याचा अर्थ काय? सोबत बसून सांगितलं, त्याचा आमचा व्यवहार करून सांगा. तसंच असतं ना ते. आणि उगाच येत नाहीत का मग? येतात कशाला मग? आता कोणी जर म्हणतो आम्ही तुमच्या सोबत आहे किंवा व्यासपीठावर दिसतो म्हणतो, त्याचा अर्थ तोच असतो. सगळं बोलून टाका असं काही नाही. काही हा काही वेळेस बैलची नाही व्हावं लागतं, काही वेळेस बैलची नाही व्हावं लागतं. हा, मराठी बोलते इसको मराठी सगळे सांगायचं नसतं. काय जिथं पाहिजे घ्यायचं तिथंच जावं लागते, त्याला म्हणू नका बाबा. मी करतो बरोबर या बारीने, मी या बारीने अक्का नीट करतो. मग मराठा आरक्षणाचं यशस्वी ऑपरेशन होणार यावेळेस, टेन्शन घेऊ नका तुम्ही.